सोमवारी रात्री खंडोबा व हणमंत हे दोघेजण शाळेजवळ रक्तबंबाळ अवस्थेत पडल्याचे समजताच संबंधितांच्या नातेवाईकांनी धाव घेतली. दोघा सख्ख्या चुलत भावांचा खून झाल्याची घटना खोतवाडी, तालुका अथणी येथे मंगळवारी सकाळी उघडकीस आली. खंडोबा तानाजी खोत वय 25 व हणमंत रामचंद्र खोत वय 37, दोघेही राहणार खोतवाडी, तालुका अथणी अशी खून झालेल्या चुलत भावांची नावे आहेत. यामधील हणमंत खोत हे ग्रामपंचायत सदस्य होते. याबाबत अथणी पोलीस ठाण्यातून व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी. कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमेवर अथणी तालुक्यात खोतवाडी हे गाव आहे. येथे खोत कुटुंबीय जास्त असून त्यांची जमीनही अधिक आहे. या गावामध्ये खोत बंधूंची सुमारे 40 एकर जमीन आहे. गेल्या काही वर्षांपासून या जमिनीवरून वाद होत होते असे समजते. या प्रकरणी गावातील पंचमंडळींनीही भाग घेऊन प्रकरण मिटवण्यासाठी प्रयत्न केले होते.